नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मीरा भाईंदर शहरामध्ये सिमेंट रस्ते तयार होत आहेत. मंत्री, आमदार हे मीरा भाईंदर शहराला स्मार्ट सिटी बनवण्याच्या दृष्टिकोनाने मीरा भाईंदर शहरामध्ये सिमेंट रस्ते बनवत आहेत आणि मीरा रोडमध्ये आता या सिमेंट रस्त्याचं काम सुरू आहे. या सिमेंट रस्त्याचं काम राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण म्हणजे एन एच ए आय यांच्यामार्फत सुरू आहे आणि मुंबई अहमदाबादवर असलेल्या या महामार्गाच्या लगत असलेल्या सर्व्हिस रोडवर या ठिकाणी हे काम सुरू आहे. मात्र हे काम सुरू असताना या ठिकाणी हे जे सर्व विकास काम सुरू आहे, हे पूर्ण संपूर्ण विकास काम हे कुठे ना कुठे या इकडच्या जे मज मजूर आहेत या मजुरांच्या भरोश्यावर आहे, कारण की इथे एन एच I आणि ठेकेदार, ज्या ठेकेदाराला काम दिलं आहे त्याचं एकही इंजिनियर या ठिकाणी उपस्थित नाही. म्हणून हा जो सिमेंट रस्ता इथे बनवण्यात येतोय हा संपूर्ण सिमेंट रस्ता आता या मजुरांच्या भरोश्यावर आहे, कारण की या ठिकाणी हा सिमेंट अ, कॉन्क्रीटच्या खाली अ, जे हे आहे अ, कचरा आहे तो कचरा न काढता या ठिकाणी त्याच्यावरच या ठिकाणी ह्या सिमेंट कॉन्क्रीट टाकलं जात आहे.
आणि जवळपास या ठिकाणी जे अ, मजूर काम करतायत त्यापैकी बहुतांश मजूर हे अठरा वर्षाखालील अ, लहान मुलं असल्याचं अ, निदर्शनास येत आहे. मी तुम्हाला दाखवू इच्छितो की काही मुलं या ठिकाणी आहेत, त्यांना मी विचारपूस केली तर ते स्वतःचं वय अठरा वर्ष असं सांगत आहे. मात्र मला तर वाटत नाही ते अठरा वर्ष आहेत. तरी आपण एकदा परत त्यांना विचारपूस करूया की ती मुलं किती वर्षाची आहे, कारण की त्यांना बघून असं वाटतं की ते जवळपास त्यांचं वय सोळा ते सतरा असेल. तर आपण आता तुम्हाला मी दाखवतो की काही मुलं आहेत ती ही या ठिकाणी काम करत आहेत, त्यांचं वय कमी आहे. आणि जसं की आपण पाहू शकता इथे जे मजूर आहेत ते अठरा वर्षाखालील दिसत आहे. इथे एक हा मुलगा दिसतो, याला आपण विचारूया. तेरा कितना उम्र है, नाम क्या है?
इसका मेरा मेरा नाम विक्की है।
हाँ? हाँ, विकी.
विक्की।
उम्र उम्र कितना है तेरा?
हाँ, अठारह साल।
अठारह चालू है कि खत्म हुआ है?
नहीं, चालू है।
चालू है. डेट ऑफ बर्थ क्या है तुम्हारा?
मतलब गांव।
नहीं नहीं, उम्र वो है, तारीख क्या है, जन्म तारीख?
जन्म तारीख तो आधार कार्ड में है ना, आधार कार्ड तो रूम पे है।
तुमको याद नहीं तुम्हारी जन्म तारीख?
नहीं, अभी नहीं।
अजून एक या ठिकाणी मुलं पाहू शकता, ही लहान लहान मुलं असं वाटतायत, अठरा वर्ष यांचं वय नाहीये. हा एक आहे. आणि जवळपास मी इथे बातमी करतोय तर इकडचे सर्व जी मजूर मुलं आहेत ती इथून या ठिकाणी जवळपास इथून पळालेली आहेत. इथे जो यांचा सुपरवायझर आहे तो यांना पळवतोय, मात्र इथे कुठल्याही प्रकारचं इंजिनियर या ठिकाणी उपस्थित नाही. त्यामुळे ह्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत आहे. वारंवार याच्यापूर्वी देखील आम्ही बातमी केली आहे, दाखवलेलं आहे की कशा प्रकारे राष्ट्रीय राजमार्ग प्रा- प्राधिकरण ज्या ठेकेदाराला त्यांनी नेमलं आहे, जो रस्ता बनवतोय तो रस्ता किती निकृष्ट दर्जाचा बनत आहे, याच्या अनेक बातम्या झाल्या आहेत. त्यामुळे अनेक लोकांचे अपघात झाले आहेत या निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे. आणि या ठिकाणी अजून तुम्हाला काही मी मुलं दाखवतो जी अठरा वर्षाखालील असण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे पोलिसांनी आणि संबंधित एन एच आयच्या अधिकाऱ्यांनी या सर्व मजुरांची तपासणी करावी. हे सर्व मजूर यांना यांना कौशल्य दिलं आहे का हे सर्व काम करण्याचं, कारण की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आम्हाला कौशल्य त्यांच्यामध्ये दिसत नाही की हे काम करण्यासाठी ते परिपूर्ण आहेत म्हणून. कारण की इथे इंजिनियर आणि ठेकेदाराचा इंजिनियर आणि एन एच आयचा इंजिनियर कोणी उपस्थित नसताना या ठिकाणी अशा प्रकारचं काम होतंय आणि हे निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. आगे का तो मैं पुलिस को बुलाऊंगा फिर. हाँ, चालू केलं. अजून एक या ठिकाणी मजूर मला दिसलेला आहे, याला बघून कुठेही हा अठरा वर्षापेक्षा जास्त असलेला दिसत नाही. मात्र आपण याला याची जन्मतारीख आणि वय विचारणार आहोत. तेरा नाम क्या है, कहाँ से आया और तू यहाँ पे क्या क्या काम करता है, कितना उम्र है, नाम बताओ पहले.
किशन है। अठा किशन कुमार, अठारह साल है, काम करते हैं कंक्रीट का।
हाँ, क्या काम करते हो यहाँ पे?
कंक्रीट का।
कंक्रीट का. तो आपने सेफ्टी वगैरह कुछ नहीं पहना है?
हाँ, नहीं
क्यों, बूट वगैरह नहीं दिया आपको?
दिया है, नहीं पीना है, रूम पर है।
रूम पर है, मतलब बिना बूट के आप यहाँ काम कर रहे हो?
हाँ हाँ।
आपका जन्म तारीख क्या है?
ग्राम का पता नहीं है, अभी मालूम नहीं है।
कहाँ से आए हो?
बिहार से।
बिहार से.
जसं की आपण पाहिलं, या ठिकाणी सिमेंट रस्त्याचं काम सुरू आहे. ठेकेदाराचा इंजिनियर नाही आहे, एन एच आयचा इंजिनियर नाही, मात्र हे सर्व अ, रस्त्याचं विकास काम हे अठरा वर्षाच्या मजुरांच्या मजुरांवर अवलंबून आहे आणि कुठे ना कुठे या गुणवत्तेशी तडजोड केली जात आहे. मीरा भाईंदर श- च्या नागरिकांना जो मिळणारा रस्ता आहे तो निकृष्ट दर्जाचा कशा कसा आहे हे तुम्हाला मी आता दाखवलं, कारण की इथे जे काम करणारे अठरा वर्षाचे मजूर आहेत त्यांच्याकडे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं कौशल्य नाही. बिहारवरून दुसऱ्या राज्यातून या ठिकाणी अ, मजूर मागून या ठिकाणी अशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचं काम हे ठेकेदाराकडून सुरू आहे. वारंवार या यावर बातम्या करून निदर्शनास आणून, एन एच आयच्या निदर्शनास आणून देखील एन एच आयचे अधिकारी कोणत्या दबावाखाली ठेकेदारावर कारवाई करत नाही हे पाहणं गरजेचं आहे.